तर हे फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर हा आहे आपला वेकेशन्सचा पार्ट 2. आज आम्ही आलो आहोत महाबळेश्वरला. सकाळी लवकर आलेलो आहोत आम्ही. रायगडवरतून जसंच निघालो तसं महाबळेश्वरवरती आलो आणि पोचलो किती वाजता? 5 वाजता पोचलो. 5 वाजता. अजून आमचा अवतार वगैरे पाहू शकता. आता हे बघा, हे आले आले झोपले. मी पूर्ण गाराटले. म्हणजे ती फर्श पण इतकी जास्त थंडी आहे ना, इथे पण सर्व झोपलेले आहेत. पप्पा, इतकी थंडी आहे ना फर्श. हे बघा, मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. आता उघडू नाही शकत, इतकी थंडी असते. तर किती छान आहे. हो.
इथं रोज लावून दे. आहे का? बघ, शांत बसते.
किती छान व्ह्यू आहे. मस्त.
गार लागते मधुरा.
मस्त नाही तर सर्व झोपलेत. ई, ई.
लागा ये, शिवांश, अन्वेष. मी बरं का, शिवांश.
याला बोला की चिमटे देतय.
इतकी थंडी असत्या. हो, हो. इथे स्वेटर बिटर काहीच नाही घातलं.
स्वेटर घाल की.
आणि ना आधी इतकी थंड आहे ना, असं वाटतं की बर्फ आहे, बर्फ इतकी थंड. हाय फ्रेंड्स, तर आज आमचा वेकेशनचा आहे पार्ट 2 फिरायचा. तर आम्ही पहिला रायगडला गेलेलो. आज दुसरा दिवस आहे आमचा. पहिला दिवस होता रायगडमधला, आज दुसरा दिवस आहे महाबळेश्वरमधला. आज खूप मजा येणार आहे महाबळेश्वरमध्ये. इतकी थंडी आहे ना महाबळेश्वरमध्ये, इतकी थंडी आहे ना, स्वेटर पण नाही आणलंय. तर माझी मावशी. मावशी, काय करताय तुम्ही?
काय नाही, फोटो घेते मोबाईल मध्ये.
कसं वाटतंय महाबळेश्वर?
मस्तच, थंड हवेचं ठिकाण आहे.
आणि हा मित्रांनो, तिथं बारक्या बाळांसाठी स्विमिंग पूल आणि मोठ्या माणसासाठी पण स्विमिंग पूल आहे.
हॉटेल, अरे ते असतंच ना, हॉटेल आम्ही बुक केलेलं आहे. आता हॉटेलमधून आम्ही निघालो आहोत फिरायला.
फिरायला.
आता कोणत्या कोणत्या पॉईंटमध्ये जातोय ते आपण
बघूया.
दुकान तर तेच तर जेवायला लागलं बाहेर. पूर्ण घनदाट झाडे, पूर्ण झाडे.
येस फ्रेंड्स, वाघ वगैरे असणारे 100% इथं, बिबट्या वगैरे.
पूर्ण घनदाट झाडे मित्रांनो.
इथं कोण राहायचं पण ठरवणार नाही.
जंगलच.
आपण तेव्हा जायला पाहिजे होतं. 31च्या वेळी.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल.
सगळं ओके मध्ये आहे.
पडलं दिलं काय?
काय पडलं?
पडलं ना.
बापूराव पडला.
बाप्पा. ते पडा नाही पाहिजे. आला त्याच्या सभेला लय गर्दी होती, पण कसं पडलं काय माहिती.
त्यानं भाषण पण कसलं केलं खतरनाक, तरी पण पडला.
मग काय तर.
फ्रेंड्स, आम्ही फायनली पोचलो आहोत फर्स्ट पॉइंटला.
घोडं बघा. अरे
त्या पॉइंटचं नाव आहे केंट पॉइंट. एकदम भारी आहे बघा, हॉर्स वगैरे आहे. किती सुंदर सुंदर आहे तर किती गोड आहे तो हॉर्स. आणि
हाय.
हा अन्वेष आता आजकाल युट्यूबमध्ये येत नाही.
घोडा आहे.
किती क्यूट.
बघ किती छान आहे.
वाव, मला पण.
वाव, हात लावायचा आहे मला, मारत नाही ना?
नाही मारत नाही.
तुझा फोटो काढते मी.
होय,
पकडायचं.
किती सुंदर घोडा आहे, पांढरं
मम्मी पकड.
किती क्यूट आहे.
खट्ट आहे. कर शिमाश फोटो येतो बरा.
वाव,
नाही तो बरा.
बसवायचं का मुलांना रपेटला?
हा नाही बघू परत जाताना कुठं रपेट कुठून कुठं करता
आतमध्ये आम्ही पॉइंटच फिरवायला घेऊन जातो घोड्यावरून.
सर्व तसेच आहेत, ब्लॅक अँड व्हाईट.
300 रुपये दोन दोन मुलं बसतात एका घोड्यावरती.
एवढे सगळे आहेत.
लहान मोठे
राहू बा शिवाश मागे तो बरा.
किती मस्त आहे.
पाहिजे, लहान मोठे बसू शकता तुम्ही.
शिवाश अरे तो बरा की गोड काका पशी बरा या.
तर फ्रेंड्स, आपण भेटूया आमचे फोटोज झाल्यावर.
गांधीजी के तीन बंदर.
वा हो का, इकडे पण आहेत. किती छोटे छोटे आहेत.
मावशी आता तुमच्याच मागे येतोय,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्ह्यू.
तुमच्या मागे लागले. कसलं जोरात बुच करलं.
पळू नको मधुराई पागल. त्यांना पाणी हात पारे एवढं बाटल्या
त्याला ताण लागले ना.
कसलं पितय.
Thank you. पिऊ दे त्याला, पिऊ दे, पोट भरून.
ए हात लावू शकतो. ए पकड
खाली फोटो काढ की पाणी पाजताना आहे का?
पकड ना.
त्याला ताण लागले हो. ते वर करा ना.
पडतो पडतो.
मधुरा लपवून ठेव.
मी तुमच्या मागच आहे, बॉटल लपवत्या मी.
अरे
हो, ते डोक्यावर जाईल, मागचं मागचं डोक्यावर जाईल.
सोड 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 तू सोड, त्यांना काय करायचं, लपवून ठेव बाटली मधून.
एक एक फ्रेश आम्ही इथं आलेलो मूवीच्या पाच क्यूट आहे.
तिकडं
हा मग मी इकडे बघ.
ती नाही, ही बारकी मस्त आहे.
ऐक. किती
अगं ते लहान आहे, त्याला काय समजलं.
अरे वा, क्यूट क्यूट आहे.
पण मोठी वांडर आहे तीच आहे ना.
करतो बघ, करतो.
करतो. वाव,
उई जरा मोबाईल पडेल बरं का.
इतकी मजा येते ना. नाही ना.
आपण पॉइंट तर बघूया का.
तर फ्रेश, मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवते. इतका सुंदर व्ह्यू आहे नाही पहा.
फोटो माझा 2-3 काढ.
माकड नाही ना मामा इथं?
इथं या.
इथंच आहे.
तर हे पहा किती सुंदर आहे ते, जास्तीत जास्त माकडच आहेत.
हा कोणता पॉइंट आहे बाई? हो, घर बघ कसे आहे बघ. नो, ह्याच्यातनी घर आहे ती.
नदीच्या कडेला, नदीमध्ये पण येते बघा, तिथे नदीमध्ये एक घर आहे.
इकडे काढतो जाऊ तुमच्या दोघा जाऊ हाफ हाफ मध्ये काढू.
ते मंकीज बघ ना, एक फोन बी नेतील बाबा पळून, लांबच ठेव यांच्यापासून.
हाफ मध्ये काढू का हाफ मध्ये?
अगोदर काढा ते येईना झालं.
सुंदर सुंदर आहे ते.
पाणी उगाच सांडलं पाहिजे.
काही करत नाही पण लोक इतके भेतात का काय माहित नाही.
हे सर माग हे वर सरा, वर सरा.
म्हणजे मी पण भेते. ते काही करत नाही, ते फक्त भुकेलेच असतात. तुम्हाला आमचा रायगडचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. ए चापटी येऊन मारतेली, चापटी मारतेली, चापटी मारतेली, कळणार पण नाही काय जोराची मारतेली. शिवाय चापटी मारली ना कल.
झूम करायचे.
कशाला झूम करा?
तर आता आपण जाऊया नेक्स्ट पॉइंटला, भेटूया.
हे मोठं आहे, थांब.
दोन आली तर मावशी, दोन आले ते माझ्याकडे आहे. दिसते आपलं.
हे चला तिकडे पुढं पुढं सर.
पुढे
इकडे इकडे इकडे.
मोठी आहे.
हॉटेलमधल्या बाटली आणलीस मी. शपथ कसलं आहे बघ. ए शिवांश आणि शिकडे तुम्ही.
तर मित्रांनो, आम्ही हिरकणी हॉटेलमध्ये आत्ता जेवण केलं. तर आम्हाला अजून खूप फिरायचं आहे.
काय ए, खाऊ नका ते पैसे, खाऊ नका पैसे. अजिबात चांगलं.
जेवण मस्त आहे.
खाऊ नका मग पैसे दुसरे ना.
तर चला तर मग आपण बघूया दुसऱ्या पॉइंटवर.
मला एक वांढर दिसत नाही. हा, दिसली दिसली. ती आपल्या गावाकडची वांढर आहे. दा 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 दा.
तुझा पण काय कसं बसलंय ना, माझं पण. तिथे तुझं कसं बसलं?
अरे तू शांत बस रे जरा. रात्रीचे बस.
1.5 किलोमीटर म्हणतोय आणि लय लांब आहे राव.
अरे गाणं
आला की पॉईंट आहे.
एवढंच हे करते ना इथं हाय की कट्टा.
हा सनसेट पॉइंट आहे.
पण काय गरज चालली आहे? खाली पलीकडे पडलीस तर.
कट्टा आहे.
फोटो पण काढला. कुठं गार्डन आहे? मेप्रो गार्डन ना? फोटो कधी काढत तरी मेप्रो गार्डन टाक तरी रे.
तर गाईज, आपण आता कुठला पॉईंट बघा निघाले?
आयला विचार कर. नाही मला.
नाही माहिती. हत्तीचं काय तर आहे ना?
एलिफंट अजून लांब आहे. 500 मीटर.
तर आपण आता दुसरा पॉईंट बघायला मिळाला. हत्तीचा काहीतरी आहे, काय नाव माहिती नाही. तर चला तर मग आपण बघून या कोणता पॉईंट आहे तो.
कुठं आहे?
तर मित्रांनो, ते पर्वतरांगा होत्या त्या लॉडविंग पॉईंट, हत्तीचा माथा असे त्या पॉईंट आहेत.
आपण त्याच्यापेक्षा आता
किल्ल्यापेक्षा पण.
प्रतापगड मला कुठं दिसेना हो.
लॉडविक पॉईंट आहे हा, लॉडविक.
धुक्का आहे ना, धुक्का नाही काय.
त्याच्यामुळे क्लिअर दिसेना झालंय ना.
आधी काढ ना, मागचा सण सण आला पाहिजे का?
आपल्या इथं सूर्य मावताना कसं दिसतो मुंबईत, इथं कसं दिसतो? किती उंच.
आपल्याला बघू वाटतं डोळ्यात असं एवढे, आणि ते बघा ना धुक्यामुळे मग तर असं वाटतं चंद्रच आहे पूर्ण.
हम्म. हो.
मोबाईल दे.
थांबा. हा जो दिसतोय
असं पूर्ण पकड असंच काय पडतं.
का, हा जो दिसतोय तो हत्तीचा माथा पॉईंट आहे.
तो गती.
हा हत्तीचा माथा पॉईंट आहे आणि हा जो दिसतोय तो लॉडविक पॉईंट आहे हा पूर्ण.
ओ,
मग काय टेन्शन नाही बाबा, आपण थांबलो पण.
तर मित्रांनो, इथं आपण निघतोय बाहेर. काय नाही दिसत खालून.
डायरेक्ट अंधारात पडला इथंच.
अख्खा अंधारचा पडलाय. तर इथं माझे पप्पा आहेत.
चालत गेली.
मम्मी, अजून आपण आपल्या गाडीपाशी पोचलो?
व्हिडिओ काढतेस होय?
हो.
नाही पोचलो.
मग आता तू काय?
तर आम्ही आत्ता जावळीच्या खोऱ्यात आहे. खोऱ्यात आहे. खूप अंधार पडला आहे. 6:30 ते 6:45 वाजलेत. अंधार खूप आहे. आम्ही चालत निघालोय. तर रस्ता बनवायचा वगैरे चालू आहे. तर आम्ही आता घरी निघालोय, म्हणजेच हॉटेलवरती. तुला कसं वाटतंय चालून?
लय बेकार.
का?
इतका दमवतो बोलायला इतकं चालले ना आपण. नुसतं त्या खांब्यालाच बघत होतो. कशाला
नुसतं त्या खांब्यालाच बघायला 500.
मित्रांनो, इथं आपण मार्केटला आलो आहे. तिथं तुम्ही पाहू शकता.
तर हे मार्केट आहे पूर्ण महाबळेश्वरचं, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता.
हे पूर्ण मार्केट आहे. तर चला तर मग आपण बघूया काय काय आहे मार्केटमध्ये. सगळे स्ट्रॉबेरीज दिसत आहेत.
मित्रांनो, इथं ना सगळ्यात जास्त करून स्ट्रॉबेरी विकतात, हा ना मम्मी?
बॅग आहेत. हे तर चप्पल आहे. हा, चला.
तर फ्रेंड्स, पार्ट 1 खूप हा मोठा व्हिडिओ होतोय, त्यासाठी आम्ही पार्ट 2 ही आणणार आहे. हा बघायला विसरू नका, पार्ट 1 ही आणि पार्ट 2 ही. Bye, good night.